एक शरद आंबा आहे तो तीन किलोचा आहे, दुसरा सावता आंबा आहे तो दोन किलोचा आहे.
पाहिजे.
केलंच पाहिजे, कारण सगळ्यात महत्वाचं आहे हे, समजा तुम्ही शंभर कोया लावल्या आणि त्यातल्या तीसच कोया उगवल्या तर शेतकरी अडचणीत येतोय.
हो हो.
पण जर शंभर कोया लावून जर ऐंशी आणि नव्वद टक्के त्याचं यील्ड मिळालं तर तो शेतकरी खूप पुढे जातोय ना.
बरोबर.
बघा मित्रांनो, सध्या आंब्याची लागवडची पारंपरिक पद्धतीने केलेली जाते. अशी पारंपरिक पद्धतीने लागवड न करता आधुनिक पद्धतीने लागवड केली जाऊ शकते. त्यातीलच हा एक सक्सेसफुल प्रयोग आपण इथे व्हिडिओ माध्यमातून बघणार आहोत.
आज आपण आरण येथे आलेलो आहोत. सावतामाळी नर्सरी आंब्याची बाग, नर्सरी प्लस आंब्याची बाग आहे सरांची, दत्तात्रय घाडगे सरांची. ह्या ज्या तुम्हाला लाईनी दिसत आहेत त्याच्यामध्ये सरांनी आता कोयाची लागवड केलेली आहे आणि ह्याच्यातून लागवडीतून आंब्याची रोपं ते तयार करून विक्री चालू आहे त्यांची. जवळजवळ साडेआठ एकराचा प्लॉट आहे सरांचा. प्रकारचे आंबा आहे, फणस आहे, जांभूळ आहे, करंज आहे. तर अशा प्रकारे अगदी मारणावरती सरांनी हे डेव्हलप केलेलं आहे. तर गाडगे सरांचं फार कौतुक करण्याजोगं आहे. सेवानिवृत्त व्यक्ती आहेत.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी म्हणणारे सावता.
नमस्कार सर.
नमस्ते.
बागेची रोपं तयार करायची सिस्टम चालू केलेली आहे. ह्या कोया आपल्याला दिसत आहेत, सरांनी लिक्विड केलेलं आहे. तर आपल्या धन्वन्तरी कंपनीने जे सांगितलेल्या मा- मार्गदर्शनाप्रमाणे सरांनी सीड ट्रीटमेंट हे एक अगदी बेसिक ट्रीटमेंट आहे. बेसिक ट्रीटमेंटपासून सुरुवात केली, तर आम्हाला क- थोडीशी माहिती द्या.
नमस्ते. अं, संत सावता महाराज आंबा बाग आरण तीर्थक्षेत्राच्या गावामध्ये आपली ही आंब्याची बाग आहे. डिसेंबर अठरा साली आपण लावलेली ही बाग आहे. आज आपल्या बागेत अकरा हजार आंब्याची झाडं आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आपण लावलेल्या आहेत. ज्या सतरा व्हरायटी आहेत त्यात आपण दोन व्हरायटी आपण डेव्हलप केलेल्या आहेत, ज्याचं दोन आंब्याचं पेटंट आपल्याला मिळालेलं आहे. एक शरद आंबा आहे तो तीन किलोचा आहे, दुसरा सावता आंबा आहे तो दोन किलोचा आहे. आणि मग बाकीच्या ज्या सोळा सतरा व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये खूप चांगला केशर आहे, जम्बो केशर आहे, नीलम आहे, रत्ना आहे, सिंधू आहे. कर्नाटकमधल्या दोन व्हरायटी आहेत. त्या- त्याच्यानंतर गुजरात असेल, उत्तर भारतातल्या दशेरी आहे, आहे, अशा विविध प्रकारच्या जाती आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण दरवर्षी कोया आणून ह्या कोयांचं लागण करतो आणि त्याच्यापासून मग रोपं तयार करतोय. आता ह्या वर्षी आपण पहिल्यांदाच आपली बीज प्रक्रिया करत असताना ह्या कोयामध्ये आपण जे आर पी एस शहात्तर आहे आणि बॅक्टोरिच म्हणून जे तुमच्या ह्याच्यातनं औषध मिळालेलं आहे त्या दोन्हीचं मिश्रण आपण बॅरलमध्ये केलेलं आहे. आणि त्या ह्याच्यामधनं त्या लिक्विडमधनं आपण ह्या कोया ओल्या करतो, भिजवतो आणि मग आपण त्याचं आपल्या जमिनीत रोपण करतोय. अशा पद्धतीनं हा पहिला प्रयोग असेल कदाचित आमचा. अगोदर दरवर्षी आम्ही बावीस तीन किंवा वेगळे ह्याची ट्रीटमेंट करत होतो, पण गणेश पाटील साहेबांनी ह्या वर्षी आम्हाला सांगितलं की आपण एक थोड्या वेगळ्या पद्धतीने पुढे जाऊ आणि म्हणून मग आपलं हे आर पी एस शहात्तर आणि ॲक्टोरिच ही बॅरलमध्ये ते औषधं तयार केली आणि मग हे आपण प्रक्रिया करून लावतोय. आता याचा रिझल्ट आम्हाला भविष्यात साधारण एक महिन्याच्या दरम्यान मिळून जातोय, कारण एकवीस ते पस्तीस दिवसात ही कोय उगवली जाते.
ते अगदी बरोबर.
आपण आपल्या धन्वन्तरी कंपनीच्या माध्यमातून आपण या बागेमध्ये आता ह्या वर्षीपासून सलग आपण पुढं काम करूयात आणि जे काही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ते भविष्यात सुद्धा आपण पोहोचवू.
ओके सर, सीड ट्रीटमेंट ही अगदी अशी छोटीशी प्रोसेस आहे, बेसिक आहे आणि त्याला काय कालावधी लागत नाहीये.
बरोबर.
जे बीज लावायचं आहे ते बीज फक्त त्या लिक्विडमध्ये भिजवायचं आहे आणि त्याची लागवड करायची.
हो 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 एक अगदी बरोबर आहे.
एक पाच मिनिटाचा फक्त वेळ जातो याच्यामध्ये.
हो ना, अगदी बरोबर आहे.
पण हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
केलंच पाहिजे, कारण सगळ्यात महत्वाचं आहे हे. समजा तुम्ही शंभर कोया लावल्या आणि त्यातल्या तीसच कोया उगवल्या तर शेतकरी अडचणीत येतोय.
हो हो
पण जर शंभर कोया लावून जर ऐंशी आणि नव्वद टक्के त्याचं यील्ड मिळालं तर तो शेतकरी खूप पुढे जातोय ना.
बरोबर बरोबर.
आज एवढा मोठा आपण खर्च करत असतो, याच्यामध्ये खूप लेंदी प्रोसेस आहे. म्हणजे कोया आणायच्या, प्रक्रिया करायचं, ते लावायचं, ते उगवायचं, त्याच्यानंतर मग त्याचे ग्राफ्टिंग करायची, ही थोडी वेगळी प्रोसेस आहे.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये जेवढं जास्तीत जास्त यील्ड आपण म्हणू किंवा जेवढं जास्तीत जास्त उगवण क्षमता त्याची असेल तर शेतकरी नक्कीच आर्थिक अरिष्टातून बाहेर पडू शकेल, त्याला चार पैसे चांगले मिळतील, जास्तीचे मिळतील.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.